परिवाराच्या वतीनं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. विठ्ठलजी, आपण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रतिभाताई शिंदे हे या ठिकाणी उपस्थित झालेत. दादांनी या ठिकाणी आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपण सर्वजण उपस्थित झाला आहात, आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि या ठिकाणी सुवर्ण महोत्सवी लग्न वाढदिवसाच्या निमित्तानं फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला तालुका अध्यक्षा आदरणीय प्रतिभाताई शिंदे यांचाही या ठिकाणी ज्ञानेश्वरीची प्रत, त्याचबरोबर वारकरी संप्रदायातील आदर्श असणारं उपरणं हे या ठिकाणी देऊन सन्मान होतोय सस्ते परिवाराच्या वतीनं. धन्यवाद. मी आप्पा आणि काकी त्याचबरोबर ताईसाहेब आपणासही निवेदन करतो, आपण कृपया मंचकावरती स्थानापन्न व्हा. आणि ताई, खऱ्या अर्थानं अप्पा आणि काकींना खूप मोठा संघर्ष पाहिला 50 वर्ष, आणि त्या संघर्षाचं हे जे रोपटं आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आपण सर्वजण ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहतोय असा धान्य तुला हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मी आयोजकांना विनंती करतो, आपण सर्व साहित्य त्या ठिकाणी न्यायचंय आणि आप्पा आणि काकींनाही निवेदन असेल आणि प्रतिभाताई आपणासही निवेदन, आपण धान्य तुला या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण जायचं आहे. सर्व धान्य त्या ठिकाणी एका बाजूला ठेवा आणि महाराज आपण समोर यायचंय थोडस. भाडळी शिक्षण संस्थेचे